नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. अखेर वेळ बदलली आणि uddhav thackeray यांच्यावरती टीका करणाऱ्यांची मात्र आता दानादान उडवायला सुरुवात झालेली आहे. एकीकडे ठाकरे यांच्यासाठी असलेली मोठी सहानुभूती आणि दुसरीकडे शिंदेगट यांनी भारतीय जनता पक्षासोबत युती करत असताना सरकार स्थापन केले आणि ज्यांच्यावरती आरोप करून भारतीय जनता पक्षासोबत जाताना uddhav thackeray यांची साथ सोडली, त्याच अजित पवारांना शेवटी आपल्या पक्षामध्ये, आपल्या सरकारमध्ये घेतल्यामुळे आता शिंदे गटाची मोठी अडचण ठरलेली आहे. uddhav thackeray यांच्यावरती टीका करणे आणि अजित पवार यांच्यासाठी दंड ठोपटणे हे एका शिंदे गटाच्या आमदाराला त्या ठिकाणी मोठे महागात पडायला सुरुवात झालेली आहे. तर दुसरीकडे लोकसभेच्या निवडणुका तर तोंडावर आहेत आणि एकमेकांमध्ये जोरदार राडे बघायला मिळत आहेत. विजय बापू शिवतारे यांनी सांगितलं की uddhav thackeray यांची साथ सोडणं हेच महत्त्वाचं होतं, अजितदादा हा पक्ष संपवत होता आणि त्याच अजितदादांची आता आपल्याला प्रचार करायची वेळ आलेली आहे, त्यामुळे अजितदादांचा बदला मी घेणार. तर दुसरीकडे ठाण्यामध्ये आणि कल्याणमध्ये जोरदार राडा बघायला मिळालेला आहे. कल्याणमध्ये shiv sena शिंदेगटाचे सुपुत्र असलेले मुख्यमंत्र्याचे श्रीकांत शिंदे यांना जर निवडून यायचं असेल तर दादांच्या विरोधात बोलायचं बंद करा असा दमच या ठिकाणी राष्ट्रवादीने पक्षाने भरलेला आहे. त्यामुळे अजितदादा आणि शिंदे गटात जोरदार राडा आणि रस्सीखेच बघायला मिळते. आपल्याला काय वाटतं कमेंट करा व चॅनलला सबस्क्राईब करा.